नमस्कार मित्रांनो, मुरुम शहरातील श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी मर्यादित पतसंस्थेची 2025-2030 करिता पंचवार्षिक निवडणूक लागलेली होती. यामध्ये विद्यमान संचालक मंडळ व नवनिर्वाचित जे नवीन विरोधक म्हणून आहेत त्यांनी देखील यामध्ये निवडणूक लागली आणि यांच्यामध्ये विद्यमान संचालक मंडळाने विमान या चिन्हावरती निवडणूक लढवली, तर जे नवीन विरोधक होते, ज्यांनी नवीनच ही निवडणूक लावलेली होती, तर त्यांनी बस या चिन्हावरती ही निवडणूक लढवली आणि ही निवडणूक मुरुम शहरातील मतदान प्रक्रिया ही प्रतिभा निकेतन विद्यालयात संपन्न झाली आणि एकाच दिवशी दिनांक 21 जून 2025 शनिवार रोजी सकाळी 8 ते 4 या वेळेमध्ये मतदान प्रक्रिया संपन्न झाली. तर सायंकाळी 5:30च्या दरम्यान मतमोजणी सुरुवात झाली आणि शेवटी 8:30 ते 9 वाजेपर्यंत अंतिम निकाल हाती आला आणि यामध्ये चांगली चुरशीची निवडणूक लागली. विमानाने मोठ्या प्रमाणामध्ये उड्डाण घेईल का, बस अडी अडथळ्यातून काट्याकुट्यातून मार्ग काढून ती विजयी होईल का, असे अनेक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडले होते आणि यामध्ये विमानाने चांगली चांगली उंचच उंच भरारी घेतलेली आहे आणि बसला माघारी पाठवले आहे. आणि यामध्ये विद्यमान संचालक मंडळाने चांगल्या ताकदीने 13 पैकी 13 जागांवरती विजयी षटकार मारलेला आहे आणि अशा पद्धतीने ते निवडून आलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर या श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये एकूण 3274 सभासद आहेत. त्यापैकी 861 जणांनी मतदान केलेलं नाही आणि त्यामध्ये कारण असं आहे की काही मयत आहेत तर काहींचे पुनश्च एकदा नावं आलेले आहेत. हे असे अनेक विविध कारणं आहेत. तर मतदान 2413 लोकांनी केलं आणि ही एकूणच टक्केवारी जर पाहायची झाली तर 73.70 इतकी मतदानाची टक्केवारी आहे. यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहायचं झालं तर सर्वसाधारण गटामध्ये 16 उमेदवार होते, 8 विद्यमान संचालक तर 8 नवीन उमेदवार जे उभारलेले होते विरोधक म्हणून तर ते होते आणि याच्यामध्ये बस आणि विमान असे चिन्ह होते. सर्वसाधारण मतदारसंघामध्ये अप्पाराव शिवाजी गायकवाड यांना एकूण 845 मते पडले. त्याचबरोबर कमलाकर काशीनाथराव जाधव यांना 1406 मते पडले. त्याचबरोबर शिवानंद भोजप्पा तुगावे यांना एकूण मते 756 पडली. तर सर्वसाधारण मतदारसंघामध्येच मन्नान मुर्तजा खान पठाण यांना 812 मते पडले. त्याचबरोबर बाबासाहेब मल्लीनाथ पाटील यांना जर पाहायचे झाले <clears throat> तर त्यांना 1302 इतकी मते पडलेली आहेत. त्याचबरोबर गुंडप्पा चन्नप्पा बिराजदार यांना 746 इतके मतदान पडलेले आहेत.
श्रीशैल सिद्धरामप्पा बिराजदार यांना सर्वसाधारण मतदारसंघातून 1388 इतके मोठ्या प्रमाणात मतदान झालेले आहे. याचबरोबर बसवराज रामचंद्र मुदकन्ना यांना देखील सर्वसाधारण मतदारसंघामध्ये 758 मते मिळाली आहेत. त्याचबरोबर मनीष लिंबन्ना मुदकन्ना यांना सर्वसाधारण मतदारसंघात 1510 इतके तब्बल मतदान मिळालेले आहेत. याचबरोबर सर्वसाधारण मतदारसंघामध्ये शरणप्पा सिद्धरामप्पा मुदकन्ना यांना 1477, त्याचबरोबर अमृत भीमराव वर्नाळे यांना सर्वसाधारण मतदारसंघामध्ये 1493, याशिवाय बसवराज गुरुलिंगप्पा वर्नाळे यांना 800 मतदान मिळालेले आहेत. याचबरोबर शिवशरण गुरुलिंगप्पा लिंगप्पा वर्नाळे यांना 1490 इतके मतदान मिळालेले आहेत. याशिवाय जे इतर सर्वसाधारण मतदारसंघामध्ये आहेत त्यामध्ये प्रामुख्याने जर पाहायचं झालं तर रविराज शिंदे यांना 777, त्याचबरोबर दत्तात्रय शंकर शिरसे यांना 709 इतके मतदान मिळालेले आहेत. याशिवाय जे शिवराज हुवन्ना समन हे जे सर्वसाधारण मतदारसंघातील शेवटचे उमेदवार होते यांना 1356 इतके मतदान मिळालेले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती ही निवडणूक सर्वसाधारण मतदारसंघामध्ये जर पाहायचे झाल्यास तर हे विद्यमान संचालकांनी यातील 16 जे होते एकमेकांच्या विरोधात उभारलेले, यामध्ये 8 जागेवरती त्यांनी चांगल्या ताकदीने विजयी षटकार मारलेला आहे. याशिवाय महिला राखीव प्रतिनिधी जे होते यामध्ये जर पाहायचं झाले तर शिवलीला कंटेकुरे यांना 780 इतके मतदान पडलेले आहेत आणि त्या बस या चिन्हावरती उभारलेल्या होत्या. तर संगीता जाधव यांना 1568, त्यांनी 784च्या लीडने कंटेकुरे यांचा पराभव केलेला आहे. तर त्याचबरोबर वंदना सोनवणे या 1475 यांना मतदान पडलेले आहेत. तर मीनाक्षी हत्तरगे यांना 733 यांनी वंदना सोनवणे यांनी मीनाक्षी हत्तरगे यांचा 744च्या लीडने पराभव केला आहे. आणि महिला राखीव प्रतिनिधीच्या गट प्रभागामध्ये 71 मतदान बाद झालेले आहेत. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमाती म्हणजेच SC कॅटेगरीमध्ये एकूण जे आहेत 2 उमेदवार होते, त्यामध्ये मारुती बोडरे व इंद्रजित लोखंडे हे होते. बस या चिन्हाकडून मारुती बोडरे यांना 801 मतदान पडले, तर इंद्रजित लोखंडे यांना 1546 इतके मतदान पडले. यामध्ये SC कॅटेगरीमध्ये 64 मतदान बाद झालेले आहेत आणि 745च्या लीडने विमान या चिन्हावरती इंद्रजित लोखंडे यांनी बाजी मारलेली आहे. यासोबतच VJNT म्हणजेच भटक्या विमुक्त जाती जमाती यामध्ये बस या चिन्हावरती संतोष घोडके यांनी उमेदवारी लढवली होती, त्यांना 799 इतके मतदान मिळाले आहेत. तर विमान चिन्हावरती मनोज बोंदर यांना 1549 त्यांनी मते घेतले आहेत. तर 63 मतदान बाद झालेले आहेत आणि 750च्या लीडने मनोज बोंदर हे विमान चिन्हावरती निवडून आलेले आहेत. याशिवाय OBC कॅटेगरीमध्ये इतर मागासवर्गीय जे आपण म्हणलो जातो त्यामध्ये बस या चिन्हावरती योगेश स्वामी यांना 817 इतके मतदान मिळाले आहेत, तर विमान या चिन्हावरती अनंत हिरमुखे यांना 1541 इतके मतदान मिळालेले आहेत. यामध्ये 53 मते बाद झाले असून 724 मताच्या लीडने अनंत हिरमुखे यांनी ही निवडणूक जिंकलेली आहे. आणि मित्र हो, अशा पद्धतीनं जर पाहायचे झाल्यास तर श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी मर्यादित पतसंस्थेवरती पुन्हा एकदा विद्यमान संचालक मंडळाने आपला झेंडा रोवला असून त्यांनी बसला माघारी पाठवत विमानाची उंचच उंच भरारी घेतलेली आहे. आणि यापुढे त्यांच्याशी आपण प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यांना आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलच्या माध्यमातून त्यांचे पॅनल प्रमुख चंद्रशेखर मुदकन्ना असतील, त्याचबरोबर संचालक मंडळातील मनीष मुदकन्ना व त्यांचे हितचिंतक म्हणून ओळखले जाणारे दत्तात्रय, माजी प्राचार्य दत्तात्रय इंगळे यांच्याशी आपण बातचीत केली. यावेळी त्यांनीही अत्यंत चांगल्या पद्धतीची प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांनी आपल्याशी बोलताना सांगितलेले आहे की येणाऱ्या काळात आम्ही चांगल्या पद्धतीनं आजपर्यंत ज्या पद्धतीनं चांगल्या करत आलेलो आहोत, म्हणजे पतसंस्थेचा कारभार हाताळलेला आहोत, याच्याही पेक्षा चांगल्या दर्जाचा सभासदांना विश्वासात घेत प्रत्येकांना प्रत्येक कार्यक्रमाचं निमंत्रण पाठवत त्यांना अहवाल वगैरे देत त्यांना प्रत्येक कार्यक्रमाला बोलवलं जाऊन चांगल्या दर्जाचा आजपर्यंत जसं पारदर्शक कारभार केलेला आहे याच्याही पेक्षा चांगला पारदर्शक कारभार आम्ही करणार आहोत, असे त्यांनी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलशी बोलताना सांगितलं. व ज्या ज्या सभासदांनी त्यांना मतदान केलेले आहे त्याचबरोबर इतर सर्वच सभासदांचे त्यांनी मनापासून आभार व्यक्त करून त्यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे, त्यांनी दिलेल्या या सर्व सहकार्यामुळे त्यांची विजयी श्री खेचून आणली आहे. याबद्दल त्यांनी मतदार राजांचे मोठ्या प्रमाणात आभार देखील व्यक्त केलेले आहेत. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.